1 जुलै 2024 या अर्हता दिनांकावर आधारित मतदार याद्यांचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा हक्क बजावण्यासाठी जिल्ह्यातील 18 विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रांवर 10 ऑगस्ट 2024 आणि 11 ऑगस्ट 2024 रोजी सुट्टीच्या दिवशी विशेष मतदार नोंदणी शिबिरं आयोजित करण्यात आली होती. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरात नवीन मतदार नोंदणीसाठी एकूण 3376 नमुना नंबर 6चे अर्ज प्राप्त झाले. मतदार यादीतून नाव वगळण्यासाठी 114 तर तपशील दुरुस्तीसाठी 583 अर्ज प्राप्त झाले. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये एकही मतदार नोंदणीपासून वंचित राहू नये म्हणून 17 ऑगस्ट आणि 18 ऑगस्ट रोजी देखील विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं. निवडणुका पारदर्शक वातावरणात पार पाडण्यासाठी मतदार याद्यांचं अद्ययावतीकरण अत्यंत महत्त्वपूर्ण असतं. त्या अनुषंगानं 6 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट या कालावधीत विशेष पुनरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत नवीन मतदार नोंदणीचे अर्ज ऑनलाईन तसंच ठाणे जिल्ह्यातील सर्व मतदारसंघामध्ये स्वीकारण्यात येणार आहेत. 30 ऑगस्ट रोजी मतदार यादीची अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. सर्व पात्र नागरिकांनी आपलं नाव मतदार यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी ऑनलाईन तसंच ऑफलाईन अर्ज दाखल करण्याचे तसंच सर्व मतदारांनी आपले आणि आपल्या कुटुंबियांचं नाव मतदार यादीमध्ये असल्याची आणि त्या नोंदी अचूक असल्याची खात्री करण्याचं आवाहन ठाणे जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे आणि ठाणे उपजिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने यांनी केलं आहे.